नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण पाहणार आहोत झटपट अशी ढोकळ्याची रेसिपी. तर बराच वेळेस आपण ढोकळा बनवतो तर तो शिजत नाही किंवा मऊ लुसलुशीत होत नाही. तर यामध्ये मी छोट्याशा टिप्स देखील सांगणार आहे, त्या टिप्स तुम्ही फॉलो करा म्हणजे तुमचा देखील ढोकळा छान असा बनेल. तर आपण ढोकळा बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी कुकरचा डबा घेतला आहे, तुम्ही कोणताही भांडे घेऊ शकता. आता ह्या डब्याला आपण सर्व बाजूने तेल लावून घेऊयात. तर आता बऱ्याच पद्धतीने ढोकळा बनवता येतो. तर ढोकळा हा तुम्ही वाटीत किंवा ग्लासात किंवा डब्यात, पातेल्यात देखील बनवू शकता. तर इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. आता याला सर्व बाजूने तेल लावून घेतले. तेल लावल्यानंतर डबा आता आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी एक मोठी वाटी घेतली. आता यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. तर इथे आपल्याला बेसन पीठ दाबून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने इथे मी वाटीमध्ये पीठ भरून घेतले. आता हे पीठ आपण चाळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता वाटी आकाराने मोठी आहे, तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. शक्यतो ही पीठ चाळून घ्यायचे म्हणजे ढोकळा छान असं स्पंजी तयार होतो. तर मी रोजच्या वापरातील हे बेसन पीठ घेतले, तुम्ही हिरा बेसन पीठ देखील वापरू शकता, त्याने देखील ढोकळा छान असा बनतो. तर इथे आपलं सर्व पीठ चाळून झाले. आता ही वाटी आपण साईडला ठेवून देऊयात. तर ढोकळ्याचे बॅटर तयार करण्यापूर्वी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता यामध्ये एक ग्लास पाणी घातले. पाणी घातल्यानंतर यावर अशा पद्धतीने स्टँड ठेवायचे. स्टँड ठेवलं की पाच दहा मिनिटे आपण हे पाणी उकळून घेऊयात. पाण्याला उकळीपर्यंत इथे मी एक वाटी घेतली. यामध्ये आता आपण ढोकळ्याचे बॅटर तयार करण्यासाठी पाणी घेतले. ज्या वाटीने आपण पीठ मोजले त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. यातले अगदी थोडंसं पाणी ह्या वाटीमध्ये काढून घेतले. तर वाटीत काढलेलं पाणी आहे त्यामध्ये आपण काही जिन्नस ॲड करणार आहोत. तर त्याकरता इथे मी अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतले. आता याला लिंबसत्व देखील म्हणतात. तर सायट्रिक ॲसिड आपल्याला इथे अर्धा चमचा वापरायचा. जास्त जर सायट्रिक ॲसिड वापरलं तर याला कडवटपणा येतो, त्याकरता अगदी अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घातले. दीड चमचा साखर घालूयात. तर इथे आपल्याला सर्व जिन्नस एकाच चमच्याने मोजून घ्यायचे. पाव चमचा आता आपण मीठ घालूया. तर या पाण्यामध्ये आपण तीन चमचे तेल घालणार आहोत. रोजच्या वापरातील इथे मी तेल घेतले. तेलामुळे ढोकळा छान तयार होतो, ढोकळा चिकट होत नाही किंवा टाळूला चिटकत नाही, त्याकरता यामध्ये आपण तेल वापरणार आहोत. आता इथे आपल्याला साखर आणि सायट्रिक ॲसिड पूर्णपणे पाण्यात वितळून घ्यायचे. तर यामध्ये आता आपण हिरवी मिरची, आलं लसूण याची पेस्ट घालणार आहोत अर्धा चमचा. तर इथे तुम्हाला हिरवी मिरचीची पेस्ट नको असेल तर नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये अगदी चिमूटभर आपण हळद घालणार आहोत. अगदी चिमूटभरच हळद आपल्याला यामध्ये घालायची. जास्त जर हळद घातली तर ढोकळ्याचा रंग देखील चेंज होतो. तर आता हे सर्व आपण पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला सायट्रिक ॲसिड आणि साखर पूर्णपणे यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
ढोकळा बनवताना नेहमी आपण हे जिन्नस पिठामध्ये मिक्स करतो, तर आज आपण वेगळ्या पद्धतीने पाण्यामध्ये हे सर्व जिन्नस मिक्स केले. आता तयार केलेले पाणी आहे ते आता आपण चाळलेल्या पिठामध्ये घालूयात. पाणी घालून आता हे सर्व आपण बॅटर छान असं फेटून घेऊयात. तर पीठ आपल्याला इथे छान फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये गाठी जर राहिल्या तर पिठाचा ढोकळा जेव्हा आपण बनवतो तर त्यामध्ये गाठी लागतात पिठाच्या, त्याकरता पीठ आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ चाळल्यामुळे पिठात गाठी राहत नाही, त्याकरता पीठ शक्यतो चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अजून थोडेसे पाणी घालूया. पाणी घातले की हे सर्व फेटून घेऊयात. तर हे बॅटर आपल्याला इथे पाच ते सात मिनिटे छान फेटून घ्यायचे आहे, म्हणजे ढोकळा इथे आपला छान असा स्पंजी तयार होईल. तर इथे आपल्याला एक वाटी बेसन पिठाला अर्धी वाटी पाणी लागले. तर आपण हे सर्व जिन्नस पाण्यामध्ये छान मिक्स केल्यामुळे पीठ आपल्याला इथे भिजत घालायचं नाही. लगेच आपण यामध्ये एक चमचा इनो घालणार आहोत. तर इनोच्या ऐवजी तुम्ही इथे सोडा देखील वापरू शकता. इनोच्या ऐवजी सोडा वापरला तर तो फक्त जास्त दिवसाचा नको आहे. तर ढोकळा करताना इथे आपलं प्रमाण परफेक्ट झालं तर ढोकळा देखील छान असा स्पंजी तयार होतो. इनो घातला की लगेच यावर आता आपण दोन चमचे पाणी घालूया. तर इथे आपल्याला एक वाटी बेसन पिठाला अर्धी वाटी पाणी लागले. इनो घालून अगदी दोन मिनिटे आपण हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर तुम्ही बघू शकता छान असं फ्लफी तयार झालं आहे. तर बॅटर आपलं अगदी एकसारखं पडतं आहे, म्हणजे इथे बॅटर आपलं परफेक्ट असं तयार झालं आहे. तेल लावलेल्या कुकरच्या डब्यामध्ये आपण तयार केलेले बॅटर काढून घेऊयात. तर एकसारखी धार आपली पडते, म्हणजे इथे बॅटर आपलं परफेक्ट असं तयार झालेलं होतं. तर ढोकळ्याचे बॅटर काढल्यानंतर डबा आपल्याला दोन ते तीन वेळेस टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे यातले एअर्स बबल्स निघून जातात. आता आपण ढोकळा वाफायला ठेवून देऊयात. तर इथे कढईमधल्या पाण्याला छान उकळी आले. आता यावर डबा ठेवायचा आहे. डबा ठेवला की झाकण ठेवून मध्यम गॅसवर वीस ते पंचवीस मिनिटे आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ताट ठेवायचं आहे. जर वाफ बाहेर गेली तर ढोकळा आपला लवकर शिजणार नाही, त्याकरता कढईवर परफेक्ट असं ताट ठेवा, म्हणजे ढोकळा आपला पटकन असा शिजल्या जाईल. ढोकळा शिजेपर्यंत इथे आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. त्याकरता इथे मी गॅसवर एक भांडे गरम करून घेतले. आता यामध्ये आपण अर्धी पळी तेल घालूया. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये कट केलेल्या दोन हिरव्या मिरच्या घातल्यात.
हिरवी मिरची छान सोनेरी रंग झाला की यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. तर इथे तुम्ही फोडणीत देखील कोथिंबीर घालू शकता किंवा वरून घातली तरी चालेल. दोन चमचे साखर घातली. आता दोन ते तीन मिनिटे आपण हे सर्व पाणी उकळून घेणार आहोत. तर ते मी फोडणीत कोथिंबीर न घालता यामध्ये वरून कोथिंबीर घालायची. अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व छान उकळले की गॅस बंद करायचा आहे. वीस मिनिटे झालेत. आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर ढोकळा शिजला आहे का ते बघूयात. तर इथे मी सुरीने ढोकळा शिजला का चेक करते. तर इथे सुरी आपली पूर्णपणे क्लीन निघली. तर म्हणजे इथे आपला ढोकळा परफेक्ट असा शिजला गेला आहे. जर इथे सुरीला ढोकळा लागला असेल तर पाच मिनिटे तुम्ही इथे ढोकळा वाफवून घेतला तरी चालेल. पण इथे वीस मिनिटात आपला ढोकळा परफेक्ट असा शिजला आहे. आता हे सर्व आपण थंड करून घ्यायचे. पाच मिनिटे थंड झालं आहे की सुरीने सर्व बाजूने ढोकळा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये डब्बा आपण उलटा करून यामधला ढोकळा काढून घेऊयात. तर इथे आपला ढोकळा परफेक्ट असा तयार झाला आहे. आता यावर आपण फोडणी घालणार आहोत. तर तयार केलेली फोडणी अशा पद्धतीने आपण यावर घालायची. तर आपण वरून तेलाची फोडणी न घालता त्यामध्ये पाणी देखील वापरले. यामुळे ढोकळा आपला छान असा लुसलुशीत आणि स्पंजी तयार होतो, कोरडा होत नाही. त्याकरता यामध्ये आपण साखरेचे पाणी वापरले. तर इथे मी अर्धीच फोडणी यामध्ये घातली. आता आपण ढोकळा सुरीने कट करून घेऊयात. तर तुम्हाला काप किती मोठे छोटे हवे त्यानुसार तुम्ही इथे ढोकळा कट करू शकता. ढोकळा कट केल्यानंतर आता आपण राहिलेल्या साखरेचे पाणी आहे ते देखील वरून घालायचे. अशा पद्धतीने ढोकळा तयार केला तर अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच ढोकळा आपण घरच्या घरी देखील सहज सोप्या पद्धतीने करू शकतो. तरी ते आपण साखरेचे पाणी तयार केल्यामुळे ढोकळा आपला इथे कोरडा लागत नाही. त्याकरता वरून आपण शक्यतो साखरेचे पाणी घालायचे, म्हणजे चव देखील छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, दोन तळलेल्या हिरव्या मिरच्या, सुके खोबरे किसून देखील तुम्ही यावर घालू शकता. अशा पद्धतीने झटपट असा खमंग ढोकळा आपला तयार झाला. तयार केलेला ढोकळा तुम्ही इथे चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. तर इथे मी हिरवी चटणी केली. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट असा स्पंजी आपला इथे ढोकळा तयार झाला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.